अनुसूचित जातीमधील अबकड वर्गीकरण करण्यात यावं यासह वंचित घटकातील समाज आहेत त्यांच्या मागण्या घेऊन मागील बारा दिवसापासून रामचंद्र भरांडे हे उपोषणाला बसले आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. मात्र अद्याप प्रशासनाने त्यांची दखल घेतल्या नसल्यामुळे आज जे समाज बांधवांच्या वतीने आमच्या काढण्यात आलेला आहे. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत रामचंद्र भरांडे आहेत. काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
नमस्कार. लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने गेल्या वीस पंचवीस वर्षापासून अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण करण्यात यावं या विषयावर आम्ही काम करतो. रस्त्यावर अनेक मोर्चे काढले, पदयात्रा काढल्या, परिषदा घेतल्या, सरकारसोबत अनेक वेळा बोलणी पण झाली. अद्याप दोन हजार तीनला स्थापन झालेला लहुजी साळवे अभ्यास आयोग दोन हजार आठला सरकारकडे त्याचा अहवाल दाखल झाला. दोन हजार अकरा एकतीस ऑक्टोबरला कॅबिनेट मीटिंगमध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या ब्याऐंशी शिफारशीपैकी अडुसष्ट शिफारशीची काय करण्यात त्याला मान्यता देण्यात आली. परंतु त्या अडुसष्ट शिफारशीपैकी आज पावे तो एकाही शिफारशीची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणजे गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या संघर्षाचा परिणाम आज दोन हजार चोवीस उजाडल्याच्या नंतरही शून्य येत असेल तर या लोकशाहीमध्ये, या महाराष्ट्रामध्ये वंचित असलेल्या, लाभवंचित असलेल्या, ज्यांच्याकडे कसल्याही प्रकारचे शेती नाही, उद्योग नाही, व्यापार नाही, शिक्षण नाही, जगण्याचे कुठलेही साधनं नाहीत, अशा समूहाच्या प्रती या सरकारचा काय दृष्टिकोन, काय भूमिका आहे हे लक्षात येतं. म्हणजे आम्हाला सापत्न वागणूक दिली जाते, आमच्याकडे दुर्लक्षित केले जातं. आमचं जगणं, आमचं मरणं, आमचे मूलभूत हक्क या सरकारला महत्त्वाचे वाटत नाहीत. म्हणून एक जुलैपासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मी या संबंधित मागण्याच्या अनुषंगानं उपोषणाला बसलेलो आहे. आम्हाला माहित आहे ज्यांच्याकडे साधनं नसतात त्यांचा आवाज पोहोचण्यामध्ये खूप वेळ लागतो, आवाज पोहोचत नाही. बाराव्या दिवशी मुख्यमंत्र्याचा फोन येतो आणि मी तुम्ही उठा आणि आपण बैठक घेऊ अशा प्रकारचं बोलतात. बाराव्या दिवसाच्या नंतर या दरम्यान मी या ठिकाणी माझा मृत्यू पण होऊ शकतो, अटॅक पण येऊ शकतो. मी शुगरचा पेशंट आहे, बीपी कमी जास्त होते आहे, निकोटीन वाढते आहे. सर सरकारला आमच्या जगण्याशी, आमच्या मरण्याशी काही देणे घेणे नाही. म्हणून सरकारला माझं निवेदन आहे, तुम्ही कोणत्या तारखेला मीटिंग घेणार आहात, तुम्ही स्वतः राहणार आहात का, आणि कशा प्रकारचं पत्र या ठिकाणी आम्हाला शासनाच्या माध्यमातून, कलेक्टरच्या माध्यमातून देणार आहात का, हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत या लढाईमध्ये माझा अंत झाला तरी चालेल, मी मागे हटणार नाही, अशा प्रकारची माझी भूमिका त्यांना मांडलेली आहे.
मुख्यमंत्र्याचा फोन आलाय असं तुम्ही सांगितलं, तर आता तुम्ही काय भूमिका घेणार? त्याच्यावर तुम्ही थांबणार, उपोषण मागे घेणार का हा उपोषण असं चालू राहणार?
मुख्यमंत्र्याला मी ते स्पष्ट केलेलं आहे, तुमचा वेळ, तुमची तारीख कधी या चार आठ दिवसात काय जो असेल ते असेल, बरोबर आहे, ती तारीख आणि वेळ आम्हाला कळवावी. निश्चितपणाने आम्ही मुख्यमंत्र्याचा सन्मान करू. बगर तारखेचं आणि बगर वेळेचं साधं पत्र प्रशासनाच्या माध्यमातून जर तुम्ही देत असाल तर ही आमची चेष्टा आहे, हा आमचा अपमान आहे, बरोबर आहे. आणि म्हणून ते होता कामा नये अशी आमची भूमिका आहे.
एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी वेळ वेळ ठरवावं, तारीख द्यावी आणि आम्ही त्यांचा सन्मान करू आणि त्यानंतरच आम्ही हे उपोषण मागे घेऊ असं रामचंद्र भरांडे यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन धीरजसोबत मी पवन जगडमावर, deshonnati news, नांदेड.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.